हाय नमस्कार and welcome back to Shravani's Kitchen and Lifestyle. आज आपण अगदी रेस्टॉरंटमध्ये खातो तशी बटर चिकनची भाजी घरात कशी करायची ती बघणार आहोत. हॉटेलपेक्षा देखील मस्त अशी बनते. चला तर मी रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी घेतलेलं आहे बोनलेस चिकन. हे साधारण अर्धा किलो चिकन आहे. असं हे क्यूबमध्ये कट करून घेतलेलं आहे बारीक बारीक पिसांमध्ये. आता आपण ह्याच्यावरतून थोडंसं मॅरिनेशन करून घेऊयात. त्यामध्ये आपण ह्यात थोडीशी कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे, साधारण एक टेबलस्पून. त्यानंतर आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत साधारण एक ते दीड टेबलस्पून धने पावडर. सोबतच आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत एक टेबलस्पून जिंजर पावडर म्हणजे आल्याची पावडर. त्यासोबत आपण ह्यामध्ये एक टेबलस्पून गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. सोबतच आपण ह्यामध्ये एक टेबलस्पून जिरे पावडर टाकून घ्यायची आहे. आता आपण ह्यामध्ये एक टेबलस्पून कलर येण्यासाठी काश्मीरी रेड चिली पावडर वापरून घेणार आहोत. त्यानंतर आपण ह्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता आपण ह्यामध्ये थोडंसं दही टाकून घ्यायचं आहे, साधारण दोन ते तीन टेबलस्पून. आता आपण ह्यामध्ये अर्ध लिंबू आहे ते पिळून घ्यायचं आहे. आता सर्व आपण हाताच्या साहाय्याने व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत. हे आपण बटर चिकनसाठी मॅरिनेशन बनवून घेतलेलं आहे. आता आपण ह्यावरतून थोडंसं दोन ते तीन टेबलस्पून तांदळाचं पीठ टाकून घेऊया. छान ह्याला असं मस्त कोटिंग बाइंडिंग येण्यासाठी मिक्स करून आता आपण ह्याला साधारण एक तास असंच मॅरिनेट होऊन देऊया. त्यानंतर मी एका पॅनमध्ये इथे थोडंसं तूप टाकून घेत आहे. सोबतच आपण ह्यामध्ये थोडंसं एक टेबलस्पून तेल टाकून घ्यायचं आहे. इथे आपण बटर चिकनसाठी जी ग्रेव्ही लागणार आहे पेस्ट ती आपण बनवून घेणार आहोत. त्यासाठी तूप व तेल आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान असं मस्त असं थोडंसं गरम होऊन द्यायचं. त्यानंतर आपण ह्यामध्ये सात ते आठ लसूणच्या पाकळ्या सोबतच दोन ते तीन ज्या ड्राय चिली असतात, ज्या वाळलेल्या मिरच्या असतात त्या टाकून घ्यायच्या. छान ह्याला तीस सेकंद आपण फ्राय करून घेऊयात. त्यानंतर आपण ह्यामध्ये साधारण दहा ते बारा असे कट करून घेतलेले काजू टाकून घेऊयात. तुम्ही हवं तर तुकडा असलेले ते काजू ते देखील वापरू शकता. आता आपण ह्यामध्ये दोन ते तीन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते आपण ह्यामध्ये टाकून घेऊयात. व छान ह्याला मीडियम टू हाय हीटवर आपण फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता कांदा थोडासा गोल्डन झालेला आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये दोन ते तीन मोठ्या आकाराचे टमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत ते आपण ह्यामध्ये टाकून घेऊयात. व हे देखील आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे तेलावर. आता आपण ह्याला झाकून ठेवूयात व साधारण चार ते पाच मिनिट ह्याला मस्त अशी वाफ बसून द्यायची. छान असा टमॅटो शिजला गेला पाहिजे आणि चार ते पाच मिनिटानंतर मस्त असा टमॅटो इथे हलका शिजला गेलेला आहे. आता आपण ह्याला असंच गार होऊन देऊयात. गार झाल्यानंतर आप-, इथे आपण ह्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. साधारण दहा ते पंधरा मिनिट आपण हे जे आपलं मिश्रण आहे ते छान असं फ्राय करून घेतलेलं आहे व छान अशी जी पेस्ट इथे रेडी झालेली आहे. अगदी क्रीमी मस्त अशी जी पेस्ट रेडी झालेली आहे. अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता आपलं चिकन जे आहे ते मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण तेल व बटर मिक्स करून ह्याला मॅरिनेट केलेलं चिकन तळून घेऊयात.
एक एक करून आपले जे पीसेस आहेत ते आपण ह्या बटर व तेलामध्ये टाकून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम सुरुवातीला लो ठेवायची आहे, जेणेकरून व्यवस्थित चिकन शिजलं जाईल. आता लो टू मीडियम हीटवर आपण आपलं चिकन जे आहे ते छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. बटर टाकल्यामुळे ह्याची चव अतिशय मस्त अशी येते व खायला हे चिकन फार उत्कृष्ट असं लागतं. आता साधारण पाच ते सहा मिनिटांनंतर आपले ते चिकन मस्त असं छान शिजलं गेलेलं आहे. आणि अशा रीतीने आपले हे चिकनचे पीसेस आपण सर्व तळून घ्यायचे आहेत. ग्रेव्हीमध्ये टाकण्यासाठी आपल्याला काही खडे मसाले लागणार आहेत, जसे की शाही जिरे, विलायची, दालचिनी, काळी मिरी आणि तमालपत्र. हे सर्व खडे मसाले आपण टाकून घेणार आहोत. त्यासाठी एका भांड्यामध्ये आपण इथे तूप आणि बटर मिक्स करून घ्यायचं आहे. ते थोडंसं तापलं की त्यानंतर आपण जे खडे मसाले घेतलेत ते आपण ह्यामध्ये टाकून घेऊयात. साधारण तीस सेकंद आपण ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण दोन tablespoon Kashmiri red chilli powder टाकून घेणार आहोत, मस्त असा कलर येण्यासाठी. तेलातच टाकल्यामुळे मस्त असं ग्रेव्हीला छान असा कलर येतो. आता जी आपली पेस्ट आहे ती आपण टाकून घेऊयात. आता एक टेबलस्पून धने पावडर आणि एक टेबलस्पून जिरे पावडर आपण ह्यामध्ये टाकून घ्यायची आहे. सोबतच आपण ह्यामध्ये एक टेबलस्पून तंदुरी मसाला किंवा गरम मसाला टाकून घेणार आहोत. सोबतच आपण ह्यामध्ये दोन टेबलस्पून साखर टाकून घ्यायची आहे, कारण बटर चिकनची भाजी थोडीशी गोड असते. आता सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात. आता आपण ह्यामध्ये फ्रेश क्रीम वापरणार आहोत, जेणेकरून आपली जी भाजी आहे ती अगदी क्रीमी मस्त अशी होते. साधारण चार ते पाच टेबलस्पून आपण इथे क्रीम टाकून घेतलेली आहे. सोबतच आपण थोडी हातावर चुरून अशी कसुरी मेथी टाकून घ्यायची. कसुरी मेथी अगदी मस्त असा फ्लेवर येतो. थोडंसं बटर देखील ॲड करून घेऊयात. सोबतच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. आता आपण जे चिकनचे पीसेस तळून घेतले होते ते आपण ह्यामध्ये टाकून घेऊयात आणि छान मस्त असं कोट करून घ्यायचं आहे ग्रेव्हीमध्ये. ही ग्रेव्ही अगदी मस्त थिक क्रीमी अशी बनते. तुम्ही ह्याला रोटी किंवा चपातीसोबत एन्जॉय करू शकता. अशा रीतीने आपलं बटर चिकन इथे रेडी झालेलं आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा व तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. भेटत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, खात राहा. बाय.